S M star Marathi.
नमस्कार, एस एम स्टार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
एस टी आरक्षणाची अंमलबजावणी संदर्भात पंढरपूर, लातूर येथील समाज बांधवांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्र रास्ता रोको आंदोलन संपन्न. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने होण्यासंदर्भात पंढरपूर येथे तसेच लातूरमध्ये गेले पंधरा दिवस समाजबांधव आमरण उपोषण करतात. त्याच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन घेण्यात आले. सांगली येथे शिवशंभू चौकामध्ये हे आंदोलन घेतले. त्याचे निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना देण्यात आले. यावेळी नगरसेवक विष्णू माने, संगीताताई खोत, सविताताई मदने, कल्पनाताई कोळेकर, लक्ष्मीताई सरगर, संजय यमगर, गजानन आलदर, प्राचार्य आर एस चोपडे सर, प्राध्यापक गावडे सर, पैलवान सुरेश टेंगले, राहुल सरल, भारत खांडेकर, आनंदा म्हारुगडे, अर्जुन हजारे, धनाजी रुपनर, संदीप मासाळ, दादासाहेब कोळेकर, बाळासाहेब हनुमंत मदने, विशाल उत्तम मदने, शैलेश यमगर, सागर सरगर, लिंगप्पा माने, विकास यमगर, वैशाली शेळके, छाया पांढरे, जयश्री कोळेकर, हरिदास लेंगरे, गरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, बाळासाहेब फोंडे, सुरेश पांढरे, केसकर सर, रघु सरगर तसेच धनगर समाजाचे अनेक समाजबांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, एस एम स्टार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.